बघा मित्रांनो, पाऊस चालू आहे. बघा ही तुम्हाला दिसतंय सगळा चिखल झालाय.
ये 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 कुठं पाहिजे? ये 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 या या पिली लागली की.
आणि ह्या बघा ही पिल्ली कशाला कोंबडीला सोडली अशी
ये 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 या या हिला खायला खायला म्हणलं इथं व.
लागली रानू माळ पळायला सगळी.
तर ती लागली पिली घेऊन
कशाची खायला. आज सकाळपासून मित्रांनो आता पाक अकरा वाजत आले, पावसामुळे सोडली नव्हती.
कुठं चालली पिली घेऊन?
आज कुठल्याच कोंबड्या सोडल्या नाही त्या.
ती लागली की पिली घेऊनच हिंडायला. हिला दाव लागतंय.
ही लागली पिल्ली घेऊन पळायला. आणि ह्या बघा ही पिल्ली
या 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 या.
किती भारी वाटते ती, पण काय पावसामुळे उपजारी येईना ती.
पाऊस लय हाय व, त्यामुळं गारठून जाते ती भिजली की. सकाळ धरून सोडली नव्हती, पण आता सोडावं लागते ती की त्यांना दाना पाणी न ग करायला. हा या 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 कळत नाही अजून. या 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 या.
हे काय नाही बघा, सोडली ती लागली जमिनीला टोचा हाणायला.
त्यांना काय कळत नाही वा अजून, बारकी ती. सकाळ धरून सोडली नव्हती, आता अकरा साडे अकरा बारा वाजत आल्या. लय त्यांचा कालवा उठला. म्हणलं उघडल ही जरा हडकल्यावर म्हणलं सोडावं, पण ही काय उघडायचं नावच घे नाही. यांना तर काय असं कोंडून शिरा ठेवून चालतंय का सांगा? त्यांना जरा सोडावंच लागतंय का नाही खायला प्यायला? लय लागली वरडायला म्हणून म्हणलं आता सोडावं.
बघा कशी मस्त दिसते ती एकदम.
मस्त दिसते ती, पण त्यांना हाय का सकाळ धरणं काय पाणी की काय त्यांना तांदूळ का बाजरी काय सुद्धा टाकलं नाही सकाळपासून. आता सोडले ते तसं लागले ती खायला, तशी लागली ती पहिला खायला.
खाते ती तर काय, तांदूळ सोडलं इकडं आणि तिकडं माती खाया गेली काय.
माती माती ये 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 खावा की तांदूळ. ये ये बोल की. तिला सोडली की काय करते, संकट जाती घेऊन शिना पिली पावसात. पावसात पिली भिजली की परत गाराट येते, आणि गारटले की पिलू मग गप पडतंय बघ. म्हणून शिना पावसात भिजू देऊन चालत नाही पिले सुद्धा. अजून एक दहा बारा दिवस आय पशी येते ती, जिथं आय आहे तिथे येते तीच पिली.
लागले लागा लागले तांदूळ खाते ती.
हे बोलव नाही बा तरी हिला वाटतंय मला मोकळं सोडावं. हिला मोकळं सोडलं की गाणं फसतंय. खावा ये काना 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 जरा खावा कोणती मग परत अजून तुम्हाला पाऊस जरा उघडू द्या. चांगली झाली ती का नाही पिली पण?
होय चांगली झाली ती, दिसते ती जरा चांगली, थोडी पक सुटायला लागली ती.
पण ये काय करावं, मोकळं सोडावं तर पावसाचं बी हाय,
पाऊस आहे हो, आणि पावसात भिजले पिल्लू जगत नाही.
जगत नाही. एक दोन आधीच मरली ती. आई ही कशी तर जतन करायची, ह्यातलं एक एक घालवायचं म्हणल्यावर कसं करायचं?
बघा किती एकदम मस्तपैकी छान दिसते ती.
होय त्याला
काळे चार पाच,
पाच सहा एक दोन तीन चार पाच सहा सात आहे ती, सात सात आहे ती.
ती पाच आणि एक सहा काळी आहे ती, दोन कुशी आहे ती, पांढरी चार आहे ती.
ही ही काळ नाही कोस आहे काय?
हा
आता ह्या तलंगा किती निघते ते ना कोंबडं किती निघते ते काय माहिती. आपली पहिल्या तलंगा अंडी घालायला लागल्या. आता ह्यांना अजून पाच सहा महिने जातेली. पाच सहा महिन्यात कशी पण तलंगा अंडी घालते ते बघा. कसं बघाय खायला लागली ती, आरी पडली ती, भुका लागल्या असतील हो त्यांना पण.
आता काय पाक बारा वाजत आले तर सोडले नाही. पाऊस येतोय मित्रांनो म्हणून ते आज कोंडली बी नाही ती, सोडली बी नाही ती. काल जाळीत कोंडली होती तर हे भिजली होती, पूर्ण गारटली होती, म्हणून ह्यांना जरा गरम केलं होतं शिकवून शिकून.
भिजली होती, गार होती. आणि जाळीत जरी असलं तर पाकाखाली कोंबडी घेते. जाळीत असली की अशी मोकळी सोडली की मग काय नाही, कोंबडी पण भिजती पिली.
काल ती काय झालं होतं?
अव काल एक किलो यातलं ही बारका आहे का नाही, बसायचं आणि अशा गुटक्या घ्यायचं, बसायचं आणि अशा गुटक्या घ्यायचं.
हा
म्हणलं कुठं जायचं हिला, त्याला काय होतंय काय, पण काय नाही झालं त्याला. भिजलं होतं काल ती लय, त्यामुळं ती गारातलं होतं काय की झाडाचं टिपकं पडायला लागलं वरनं. झाडामुळे ही चिरचिरीच असं कुठं लागत नाही व. तिकडं बाहेर बघा चिरचिर चालू आहे, त्या झाडामुळे आपल्याला नाही एवढं ही होत जाणवून येत नाही.
या पावसाच्या पाण्यानं ह्या बघा ही म्हशी खाली,
ह्या गुराखाली तर बघू वाटत नाही, इतकी चिवचिव झाली, लय बेकार झाले गुराखाली तर.
म्हणून गुरं बघा रानात बांधाय चालू केली ती, कारण त्यांच्या नक्या अशा गार असते त्या,
मोठा आला म्हणजे काय वाटत नाही, मोठा पाऊस आला म्हणजे काय चिकुल पण होत नाही आणि काय त्रास पण होत नाही, कारण की मोठा एकदम येऊन पडून गेल्यावर काय होत नाही. की काय हा
ते पाणी असं वाहून जातंय, धुवून जातंय सगळं. आणि हे टिपका टिपका पडतोय आज दोन तीन दिवस झालं मित्रांनो, आज चालू आहे.
पडते कापड वाळना ती, लेकरांची आपदा शाळेत जाता येता कुठलंच काय काम सुचू नाही. जित्राबांची तर बोलायच्या पलीकडली आपदा चालू आहे. वैरण आणा येत नाही, त्यांना टाका येत नाही, त्यामुळं खाली नेऊन सुद्धा रानात बांधतोय. काय करायचं? अव ही तीन हिट आहे, तीन तीस आहे ना, तिकडे गेली की काय खाती वाळूच खडा.
काय ते गेली तिकडं
ये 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 पाण्याला गेली, पाणी प्यायला ती तिकडली हाना दोन तीन पाया मागायची. ये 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 पाण्याच गे.
तानेजली ती, तानेजली ती, पाणी पिय गेली ती.
हे उई जाळीत पाणी पेस तू कोंडू या उईस. हा
तेव्हा मित्रांनो हे पिल्लू पाणी प्यायला गेलोय तिकडं.
जाळीत जाळीत कोंडू या म्हणलं उईस. ते गा
तेव्हा आता ही लागली कोंडायला, कारण जाळीत कोंडूया म्हणते.
या पाणी पाणी पाजाय पाहिजे की त्यांना. की पावसात लागली भिजायत, कुणीकडे पण लागली पळायला. मला पण लागलं गारवा लागायला लागलं. काय करायचं? ही लागली मजा करायला माझी, ह्यांची माया केली किव केली की माझ्या अंगलट येत या. खातेली म्हणलं जरा तिथं ही लागली कुणीकडे पण पळायला. भिजलं म्हणजे अजून ह्यांना कुठं बघत बसू. कोंबड्या पण सोडल्या नाही ती अजून. चला कोंबड्या पण सोडू आणि ह्यांना पण कोंडू, नाही का नाही? सगळीच काम होती ती. अशी काय लय बेकार काम झालंय इकडं आमच्या, सांगायचं पलीकडलं झालंय.
हे बघा हे सगळं पाणी चिखल झालाय बघा. हे बघा घराला देखील मित्रांनो ठेवला लागलाय बरं का.
जावा जावा जावा.
आता हे बघा हिने कोंबड्या सोडल्या, कशी लागली ती पळाय बघा.
हो
आता ही नेमक्या कोंबड्या दारात जाऊन राडा करणार, गेल्या सगळ्या पळत तिकडं.
राडा कशाला करते, त्यांना खायला टाकलं म्हणजे नाही काय करत. चिरचिरच आहे काय ह्या चिरचिरीला करावं आणि काय नाही. मोठा येऊन उघडला म्हणजे मग काय वाटत नाही. काय बिरी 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 धर माणसाला काय खाऊ देतोय, आणू देतोय का काय?
असले ह्याच्यात बाहेरच निघायचं नाही. पण काय मित्रांनो पोर शाळेला पावसात अशी भिजत गेली ती बघा.
काय करायचं मग आता सांगा.
छत्री दिली आता छत्री आणि काल गेली होती. कपडे तर त्यांची अशी चपले शितड्या उडून का नाही पूर्ण खराब झाली होती.
घाण घाण झाली लेकरं.
आणि कपडेच वाळत नाही तिथं धुता काय.
धुवाय पण लागतंय की, वाळत नाही म्हणून तसं ठेवून तर चालतंय बी. कोंडली बघा पिली,
हे बघा ही आता जाळीत कोंडली ती कोंबडी लागली नुसती ट्याव ट्याव कराय, पण काय.
तिला पाहिजे भरडा खायला. तांदूळ म्हणलं की नक म्हणती, तिला तांदूळ नक वाटत खायला. भरडा टाकल तेवढं मग खाती. आता टाकते होईसा पिलटीत भरडा म्हणजे खाते ती. आणि मेन म्हणजे पिल्यांदा होती पाणी लय पिली ताणेच देते ती. भिजल अजून कशी लय ताणी असली बा, वाय ताणी असली कशी पाणी प्यायला लागली ती.
हे बघा पिल्ली तानेजली ती, पाणी कशी प्याय लागली ती बघा. हे बघा कोंबडी पण तानेजली.
त्यानंच तशी वरडत होती काय की बघा लय ताणी असली. त्यांना काय म्हणायचं, अकरा वाजून गेले ते, अकरा साडे अकरा वाजून गेले, बारा वाजत आले असते. सकाळ धरणं त्यांना ध्यानात दिलं नाही, आता उघडल मग उघडल, पण हे काय उघडायचं नाव घे ना. या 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 इकडे या. काय रे व्हाय
तर पिल्ली तानेजली ती आता पाणी प्याय लागली ती.
आता ते पाणी प्यायला
आणि ह्या कोंबडं लागले तर फिराय यांना अजून खाय टाकलं नाही काय.
टाकलंच नाही काय त्यांना टाकायचं आहे.
सगळ्या दारात लागले त्या कोंबड्या, कोंबडं कोरकोर कोरकोर कराय.
चला चला आपण काय भिजायचं का इथं पावसात होय?
कशाला भिजायचं आहे. हे बघा ही कोंबड्या ती कुंडीत पेन टाकलेली होती, ते पेंडीचं काय कण राहिलेला इथं भिजून पाक काला झाले तरी ती कोंबड्या त्या तुटून पडले ते.
खाऊ द्या खाऊ द्या त्यांना खाऊ द्या. कसा पाऊस आहे का नाही तुमच्याकडे?
आमच्याकडे तर लय चालू आहे बघा.
निबार चालू आहे आमच्याकडला, घ्या थोडा पाऊस तुम्हाला.
हा असं मागून घ्या पाऊस बरं का, मग आम्ही पावसाला सांगतो पावसा हो जावा त्यांच्याकडे म्हणून.
ह्या झाडाच्या ह्याला सावलीला उभारलोय व आडुशाला आडुशाला.
आडोशाला सावलीला काय ऊन आहे वे, पाऊस पडायला लागलाय.
ऊन नाही पाऊस आहे. पाऊस तर काय हो बिरी बिरी केसावणी सुद्धा टिपका नाही. मोठा पडायला ह्याला काय होतं या, मोठा पडला चांगलं होईल.
तेव्हा तिकडे कोंबड्या कशा फिरते ते.
कोंबड्या फिरू द्या कोंबड्या, आता इळभर हिंडणार जाते, त्यांना काय होत नाही पावसाचं.
सकाळपासून दोन वेळा आंघोळ झाली पावसानं बरं का मित्रांनो.
तिसरी वेळ अजून होणार आहे, गुरांकडे जायचंय, तिसरी वेळ होणार आहे.
आताच गुरु बदलून आलोय त्यात आंघोळ झाली.